नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. याआधी आपण जो प्रवास केला होता Mumbai पासून Manali पर्यंत, हे जे आपल्याला पॅकेज मिळालं होतं let's go tours and travel यांच्या मार्फत आपल्याला हे पॅकेज मस्तपैकी मिळालेले अफोर्डेबल प्राइसमध्ये. या ट्रिपची प्राइस मी आधीच सांगून ठेवतो, परत म्हणू नका या ट्रिपसाठी किती पैसे लागले. तर या ट्रिपसाठी टोटल चौदा हजार रुपये एवढा खर्च आलेला आहे. तर कधी season wise up down up down price होत असतात, कधी तेरा, साडे तेरा, चौदा हजार. आम्ही जे गेलो होतो ते टोटल चौदा हजार रुपयामध्ये. Let's go tours and travel यांच्या मार्फत पहिल्या ट्रिपची जी सुरुवात होते Mumbai पासून चंदीगडपर्यंत बाय रेल्वे. चंदीगडला दुसऱ्या दिवशी आपला मुक्काम होऊन तिसऱ्या दिवशी आपण चंदीगड साईट सीइंग पाहणार आहोत. चौथ्या दिवशी आपण चंदीगडवरून थेट Manali जाणार आहोत. Manali मध्ये चौथ्या दिवशी आपला मुक्काम असेल आणि पाचव्या दिवशी आपण Manali साईट सीइंग करणार आहे. आणि सहाव्या दिवशी सुद्धा आपण Manali ची रिव्हर रॅफ्टिंग बरीच अशी ऍक्टिव्हिटी करणार आहे. त्याच दिवशी रात्री आपण अमृतसरसाठी रवाना होणार आहे. सातव्या दिवशी आपण पोहोचू अमृतसरमध्ये आणि अमृतसरमध्ये जे मेन पॉईंटला आपण भेट देणार आहे ते म्हणजे वाघा बॉर्डर. वाघा बॉर्डर करून आपण आठव्या दिवशी परतीच्या प्रवासाला निघणार आहोत थेट अमृतसरपासून पनवेलपर्यंत. तर अशी काहीशी आपल्या आठ दिवसांची ट्रिप असणार आहे. तुम्हाला जर कुल्लू Manali प्रवास करायचा असेल सर्व माहितीसह तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मिथुन परब सरांना हे खाली नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. चला आता प्रवासाला सुरुवात करूया मस्तपैकी असा.
आपण आता भूषण भाऊच्या घरी आहे आणि इथून आपला जो बोर्डिंग पॉईंट असणार आहे तो Mumbai सेंट्रल. त्याआधी तुम्हाला भूषण भाऊच्या घरी दाखवतो. हे भूषण भाऊच्या घर जिथे आपण स्टे केला होता काल रात्री. मस्तपैकी आमची तयारी वगैरे झालेली आहे, पाहू शकता भूषण भाऊ पण ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. बरोबर आपण साडेआठला निघतो इथं. भूषण भाऊच्या घरी राहून भारी वाटलं.
फायनली मित्रांनो आपण सेंट्रलला पोहोचलेलो आहे. पाहू शकताय Mumbai सेंट्रलचा हा परिसर आहे आणि टाइम पाहू शकता काय झालाय, दहा वाजून सदोतीस मिनिटं, साडे अकराचा टायमिंग आहे आपल्या ट्रेनचा. फायनली मित्रांनो आपल्याला ट्रेन मिळालेली आहे. पाहू शकता स्लीपर कोच ट्रेन आहे. एस टू मध्ये आपली सीट आहे सात नंबर आठ नंबर. ट्रेनचा मार्ग पाहतो मी Mumbai वरून अमृतसर आणि पश्चिम रेल्वे एक्सप्रेस आहे. या डब्यामध्ये आपला प्रवास होणार आहे अमृतसर पर्यंत नाही तर चंदीगड पर्यंत आपला प्रवास होणार आहे. अप्परवाले दोन सीट बुकिंग केले आहेत, एक भूषण भाऊची सीट आणि एक आपली सीट. दोन बॅग आहेत त्या आपल्या लोअरला ठेवलेले आहेत, रेग्युलरवाल्या ज्या बॅग आहेत त्या अप्परला ठेवलेले आहेत. आणि ट्रेनमध्ये गर्दी पहा, आता एवढी गर्दी नाहीये, पुढे पुढे तर ट्रेन अक्षरशः फुल पॅक होऊन जाते. तर आपण ज्यांच्या मार्फत चाललोय let's go tours and travel, त्यांच्याकडून स्टार्टर पॅक आपल्याला मिळालेला आहे, म्हणजे welcome service. तो पाहू शकता भूषण भाऊच्या हातात आहे. आपला जो जर्नीचा डिस्टन्स असणार आहे Mumbai सेंट्रल टू चंदीगड सोळाशे तीस किलोमीटरचा जर्नी असणार आहे. या अंतरासाठी आपल्याला जो वेळ लागणार आहे पंचवीस तासांचा, खूप लांब पल्ल्याचा मार्ग आहे. बघूया शेवटपर्यंत आपला जर्नी कसा होणार आहे. तर Mumbai सेंट्रल वरून आपली ट्रेन रवाना होते चंदीगडसाठी. आपल्या ट्रेनचा जो टायमिंग आहे Mumbai सेंट्रल वरून निघण्याचा तो अकरा वाजून सत्तावीस मिनिटं, अर्धा तास ट्रेन लेट झाली. टाइम झाला बरोबर बारा वाजलेले आहेत या ठिकाणी आणि ट्रेन डिपार्ट झालेली आहे चंदीगडसाठी. तर या रोडवरचं दुसरं राज्य म्हणजे गुजरात. तर आतापर्यंत एवढी गर्दी नव्हती, पण सुरतला चक्का जाम झालेला आहे. इकडे गर्दी पहा तुम्ही, गर्दी तर जबरदस्त वाढली. Mumbai पासून ते आपले अंतर कव्हर झालेले आहे सुरत पर्यंत, ते दोनशे त्रेसष्ट किलोमीटर आपलं अंतर पार झालेलं आहे. साडेतीन ते चार तासाचा आपला साधारण जर्नी कंप्लीट झालेला आहे सुरत पर्यंत. आपण पोहोचलोय रतलाम जंक्शन. रात्री आपण पोहोचलोय मध्य प्रदेशातील रतलाम जंक्शन. बरोबर या ठिकाणी दहा वाजलेले आणि हा रतलाम जंक्शनचा परिसर. रात्रीचे दहा वाजलेले, माहोल एकदम थंडीला जाम सुरुवात झालेली आहे. आता कुठं हुडहुडी भरायला लागली. काय भूषण भाऊ, कसं कसं वाटतंय?
आता खऱ्या अर्थाने प्रवासात मजा येणार आहे. माका वाईस थंडी लागता.
हा, ट्रेन मध्ये मस्त फॅसिलिटी आहे, फक्त चहा तेवढा तुम्ही अवॉइड करा, कारण ट्रेन मध्ये चहा एवढा काही खास भेटत नाही, एकदम सपाक असतो. खाणं पिणं आम्ही घेतलेलं आहे, फक्त व्हेज व्हेजिटेरियन घेतलेले आहे तेवढं पुरतं. दोन व्हेज थाळी आपण घेतलेले. I R C T canteen मधून आपण हे बिल घेतलेले आहे आणि आपल्याला जे बिल पडलेले टोटल एकशे साठ रुपये दोन प्लेटसाठी. मस्तपैकी अशी व्हेज थाळी आलेली आहे, त्याच्यामध्ये राईस, वरण, हे शेवट पाहू शकता बटाट्याची भाजी. तर अशा प्रकारची कॅन्टीनची व्हेज थाळी येते. सुप्रभात मंडळी, आपण पोहोचलेलो आहे फरीदाबादमध्ये. बरोबर या ठिकाणी नऊ वाजून तेवीस मिनिटं झालेले आहेत आणि आपण ज्या स्टेटमध्ये आहोत तो म्हणजे हरियाणा. मथुरेला थोडेसे फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट तुमच्यासमोर फरीदाबादमध्ये. टोटल साडे तेराशे किलोमीटरचा समथिंग आपण प्रवास कंप्लीट केलेला आहे Mumbai ते फरीदाबाद. आणि स्लीपर असल्यामुळे जर्नी तर भाई आरामदायी. बघूया इथला चहा कसा लागतो. काल तर एकदम सपक चहा लागला, आता ही फरीदाबादचा चहा बघूया.
वा, भरून चहा दिलाय आणि मशीन मधला चहा वाटतं.
हा, याला म्हणतात चाय. बघा बरं चाय बघा कशी आहे. अंबाला जंक्शनला आपली ट्रेन पोहोचलेली आहे अडीच वाजता. अंबाला नंतर जी नदी लागणार आहे ती काहीतरी नदीचं नाव वेगळंच आहे आणि तिथेच बॉर्डर असणार आहे, हरियाणा पंजाब बॉर्डर. आणि आपला जो अंतर राहिलं ते जवळजवळ पंचेचाळीस किलोमीटर अंतर राहिलेलं आहे अंबाला ते चंदीगड. छोले भटुरे घेतलेले आहे की ते किती रुपयाला एक प्लेट?
पन्नास रुपयाला या,
काय सांगता, पन्नासला येते?
पन्नास मध्ये तीन.
पन्नास मध्ये तीन येतात छोले भटुरे. तर अंबालाचं स्पेशल छोले भटुरे ट्राय करूया, बघूया टेस्ट कशी. लाजवाब. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे चंदीगड स्टेशनला. बरोबर या ठिकाणी तीन वाजून सव्वीस मिनिटं झालेले. तर आता ही ट्रेन आपण चंदीगडपर्यंत सोडतोय, त्याच्यानंतर ही ट्रेन धावणार अमृतसरसाठी. ही जी ट्रेन आहे ती नऊ राज्यातून जाते आणि आपला प्रवास सुद्धा नऊ राज्यातून झालेला आहे. चलो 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 पाहिजे मिलते. काल Mumbai वरून बाराला निघलेली ट्रेन आत्ता बरोबर चंदीगडमध्ये साडेतीन वाजता पोहोचलेली आहे. म्हणजे आपला जो जर्नी टाइम झालेला आहे सव्वीस ते सत्तावीस तासांचा आपला प्रवास कंप्लीट झालेला आहे. आता आपण चंदीगड स्टेशनच्या बाहेर आलो आहोत आणि चंदीगड स्टेशनच्या बाहेरचा जो दृश्य आहे तुम्ही पाहून घ्या. इथे बरीच अशी गर्दी आहे आणि चंदीगड स्टेशनचा हा बाहेरचा लुक. चला आता बस आलेली आहे इकडे. आता ही बस आहे ती डेस्टिनेशन पॉईंटला आपल्याला सोडणार आहे. मस्तपैकी आपल्याला जागा मिळालेली चंदीगड स्टेशन ते डायरेक्ट आता ही बस सोडणार आपल्याला हॉटेलला. आज रात्री पूर्ण स्टे, उद्या चंदीगड फिरणार आहे आम्ही. जिथं आपण स्टे करणार आहे त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो. ग्लेरियन इन सेविला. इकडे सगळे पॅसेंजर यात्री आता निघायला लागलेत आपापल्या रूममध्ये. तर आपण ज्या हॉटेलमध्ये स्टे केलाय त्या हॉटेलमध्ये काय काय सुविधा आहे तुम्हाला दाखवतो. ते हॉटेल कशा प्रकारे, अशा प्रकारे तुम्हाला हॉटेल मिळून जाईल. हे चार्जिंग पॉईंट आहे, टीव्ही आहे, डबल शेअरिंग बेड, चहा बनवण्यासाठी आपल्याला इकडे कप दिलेला आहे. तर हे इन्ग्रेडियंट आहे ते आपण मिक्स करू शकता याच्यामध्ये. ज्यांना फारच कॉफी आवडते, चहा आवडतो त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन असणार आहे. आणि इथे कबड दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही शूज किंवा तुमचे कपडे असतील तर इथे ठेवू शकता. गरम पाण्याची सोय, गार पाण्याची सोय या ठिकाणी कमोड दिलेला आहे. तर अशा प्रकारचे आपल्याला रूम मिळालेली आहे. आता रात्रीचा डिनर होणार आहे तो साडेआठ नऊच्या दरम्यान. बघूया आज रात्रीच्या डिनरमध्ये काय स्पेशल आहे. तर आपला जो फीड मेनू आहे तो पाहू शकता. पनीरची भाजी आहे, सूप आहे, सलाड आहे, रोटी आहे, बरेच असं व्हरायटी आहे व्हेजमध्ये. नॉनव्हेजमध्ये फक्त एकच व्हरायटी आहे, ते म्हणजे चिकन. या हॉटेलमध्ये बुफे सिस्टम जेवण. तर इथे रोटी आलेली आहे आपली, जी संपली होती. ओके, धन्यवाद. मस्त असा जेवणाचा आस्वाद घेऊया. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला बोललो होतो, आपल्या ज्या पॅकेजनुसार जो पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाचा जो काही जर्नी होता महाराष्ट्र ते चंदीगड, टोटल सोळाशे तीस किलोमीटरचं अंतर आपण पार केलेलं आहे. या टूरचा दिवस दुसरा इथेच संपून जातोय. तर ब्रेकफास्ट करून आल्यानंतर आपण आता रूम मध्ये आलो आहोत आणि ही जी रूम आपल्याला चेकआउट करायची ती अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलेलं आहे आपला जो साईट सीइंगचा पॉईंट असणार आहे तो तुम्हाला पाहायला मिळेल लवकरच. तर आत्ता वाजलेत बरोबर अकरा वाजून तीस मिनिटं, चेकआउट करायला पंधरा मिनिटं बाकी आहेत. त्याआधी आम्ही सगळं आवरलेलं आहे. तर भूषण भाऊची बॅग आणि माझी बॅग रेडी आहे. ऑलमोस्ट आपण रूम चेकआउट करतो इथून.
तुम्हाला आज दिवसभरात ज्या गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या छोट्या सॅकमध्ये कॅरी करा आणि बसच्या आतल्या बाजूला ठेवून द्या. आणि ब्रश पेस्ट बरोबर ठेवा, कारण उद्याचा ब्रेकफास्ट जो आहे ना तो आपला ऑन the way सकाळी सात वाजता. ब्रेकफास्टमध्ये आलू पराठा असणार आहे आणि चहा. त्याच्यानंतर पॅराग्लायडिंग करणार आणि त्याच्यानंतर आपण Manali ला हॉटेलला चेक इन करणार.
चेकआउट वगैरे केलेले, बॅग वगैरे सगळे वर ठेवलेले. आत्ता आपण आलोय दुपारच्या लंचसाठी. तर आपण हा दुपारचा लंच घेतलेला आहे आणि या प्रकारे सगळं पर्यटक बसलेले आहे तिथे. बुफे सिस्टम इथं पण दिलेली आहे. खरं तर मला हा व्हिडिओ बनवायचा नव्हता, भूषण भाऊ म्हणले बनवून टाका. तर आपले एस टी महामंडळाचे प्रॉपर असतात, म्हणलं बनवू का नको. काल आपण ज्या बसनं हॉटेलपर्यंत आलो होतो तीच बस आहे. हीच बस Manali ला घेऊन जाणार आहे, चंदीगड ते Manali. आणि
दीड तासाचा वेळ आहे तुम्हाला, सव्वा चार वाजता इकडे जायचं आणि टाइम सगळ्यांनी आहे ना फॉलो करा तर तुमचे सगळे स्पॉट कव्हर होतील.
चंदीगडच्या साईट सीइंगमध्ये आपण पहिल्या पॉईंटला आलेलो होतो म्हणजे रॉक गार्डन.
चंदीगड साईट सीइंगच्या दुसऱ्या पॉईंटवर आपण पोहोचलेलो आहे, म्हणजेच सुकुना लेक. आत्ता बरोबर पावणे सात वाजलेले आहेत. आपण पोहोचलोय चंदीगड साईट सीइंगच्या तिसऱ्या पॉईंटला, म्हणजेच शॉपिंग. आपण ज्या ठिकाणी शॉपिंग करणार आहोत Shastri market, Chandigarh, sector number बावीस.
set.
तर मार्केटवरून ज्या काही वस्तू आम्ही बाय केलेल्या आहेत त्या पाहू शकता. आउटफिट, रिंग्स, जॅकेट, मफलर वगैरे ए टू झेड तुम्हाला इथं मिळून जाईल. ते पण पन्नास रुपयापासून जे काही वरच्या किमती असेल त्या किमतीत. भूषण भाऊने एक शर्ट घेतलेला आहे. किती रुपयामध्ये?
शंभर रुपये, शंभर रुपये,
किती रुपयामध्ये? <laughs> आणि बाकी काही शॉपिंग केलेली आहे आम्ही फक्त शंभर रुपये.
शंभर रुपये, शंभर रुपये.
शंभर. <laughs> तर फायनली मित्रांनो चंदीगडची कंप्लीट साईट सीइंग झालेली आहे. तिन्हीच्या तिन्ही पॉईंट तुम्हाला दाखवलेले आहेत. डिनरसाठी आपली गाडी थांबणार आहे पुढे. त्याच्यानंतर जो काही आपला प्रवास येईल चंदीगड ते Manali. टाइम झालाय रात्रीचे दहा वाजलेले आहेत. आपली बस थांबली आहे डेरा बस्सी या ठिकाणी आपली बस थांबलेली आहे. जेवणासाठी स्टॉप झालेला आहे मेठी शेटी ढाबा. हा जो रोड आहे तो चंदीगड वरून येतो तो डायरेक्ट अंबाला. जेवणाचा मेनू आलेला आहे आपला. पनीरची भाजी आलेली आहे, पनीर, वरण, रोटी, लोणचं, कांदा, अजून बरेच व्हरायटी येणार आहे. <laughs> थंडी तर भाई खूप जाम आहे. बाकीचे म्हणतायत ती ही तर काही थंडी नाही, पुढे अजून बरीच थंडी तुम्हाला लागणार आहे.
आपण पोचलोय हिमाचल प्रदेशात डोबी या ठिकाणी. जे जे पॅराग्लायडिंग वाले असतील ते या ठिकाणी थांबणार आहेत. मी फक्त रिव्हर रॅफ्टिंग करणार आहे. भूषण भाऊ इथे पॅराग्लायडिंग करते. समोरचा नजारा पाहतो मी, बलून. या ठिकाणी आपल्याला पोचता पोचता साडे दहा वाजलेले आहेत आणि आपण ज्या लोकेशनला उभा आहे डोबी ते Manali वीस किलोमीटरचं अंतर आहे. पॅराग्लायडिंगचं बुकिंग वगैरे इकडे करतात आणि त्यासोबत एक फॉर्म दिला जातो, ते म्हणजे तुमच्या रिस्कवर, म्हणजे तुम्ही स्वतः रिस्क घेताय त्याचा तो फॉर्म असतो, जे काय होईल ती तुमची जबाबदारी. आत्ता आपण मनालीमध्ये पोहोचलेलो आहे, ज्या हॉटेलमध्ये आपण स्टे केलाय आणि कशा प्रकारे आपल्याला हॉटेल मिळालंय आणि या रूममध्ये काय काय फॅसिलिटी आहे तुम्हाला सांगतो. आपण आता दुसऱ्या मजल्यावर आहे आणि दुसऱ्या मजल्यावरचा जो व्ह्यू आहे, अरे बा. आणि या मजल्यावर आपली जी रूम आहे, रूम नंबर दोनशे दोन. एंट्रीचा असा काही लुक आहे आपला. रूममध्ये टू पर्सन बेड आहे, दोन लॅम्प आहे, चहा कॉफी बनवण्यासाठी एक पॉट दिलेला आहे. आणि मागच्या ब्लॉकमध्ये आपण ज्या ठिकाणी स्टे केला होता तिथे वायफाय अवेलेबल होतं. सगळ्यात इंटरेस्टिंग दाखवतो तुम्हाला जो काही व्ह्यू मिळणार आहे आपल्याला. रेडी? खतरनाक. पूर्ण रूम लाकडी फर्निचरने बनलेली आहे. याला म्हणतात फिल्मी स्टाईल दृश्य. बाल्कनीमधून जो काही व्ह्यू दिसतो बर्फाळ डोंगराचा, तो भाई जबरदस्त. आज आपण ज्या लोकेशनला स्टे केलेला आहे त्या हॉटेलचं नाव हॉटेल ग्रेस रिसॉर्ट. आणि पाहू शकता अशा प्रकारचा हा हॉटेलचा परिसर आहे, हॉटेल ग्रेस रिसॉर्ट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या वातावरणातलं टेम्परेचर किती आहे, मायनस तीन डिग्री टेम्परेचर आहे. आजच्या दिवशी जास्त काय ॲक्टिव्हिटी तुम्हाला बघायला मिळणार नाही, जास्त काय पॉईंट तुम्हाला बघायला मिळणार नाही. आणि आजचा जो पॉईंट असणार आहे तो पॅराग्लायडिंग, त्याच्यानंतर शॉपिंग आणि रात्री डी जे. तर एवढेच पॉईंट तुम्हाला मिळणार आहे. तर सुप्रभात मंडळी, आज आहे Manali टूरचा पाचवा दिवस आणि यामध्ये आपण बघणार आहोत Manali साईट सीइंग. खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे, तर तुम्हाला व्हिडिओच्या पुढे हळूहळू पाहायला मिळणार आहे. थंडी तर भाई विचारूच नका, एकदम भयानक अशी थंडी आहे इकडे, अशी टोचते थंडी. डोंगर दरा पहा, एकदम कसं निसर्गरम्य तर नाही म्हणता येईल, एकदम बर्फाळ प्रदेशाचा हा डोंगर आहे. इकडचं हवामान बघायचं झालं तर मायनस पाच डिग्री सेल्सिअस एवढं वातावरण आहे. तर या ट्रॅव्हलरमधून आपण सगळे पॉईंट फिरणार आहे Manali साईट सीइंग.
ज्याला वाटते थंडी लागेल स्नोमध्ये किंवा भिजतील कपडे, शूज, त्यांनी ते घ्यायचं, ठीक आहे. नाही घेतलं तरी कंपल्सरी काहीच नाही. आणि तिथून आपण जाणार स्नो पॉईंटला, ठीक आहे. आणि स्नो पॉईंट झाल्यावर नंतर आपण तीन वाजता निघणार तिथून हडिंबा देवी टेम्पल. आणि टेम्पल करून मग आपण मॉल रोडला येणार आणि मॉल रोडला तुम्हाला फ्री टाईम देणार, शॉपिंग वगैरे काय असेल ते तुमचं, ठीक आहे. आणि नंतर येऊन डिनर करून स्लीप.
फायनली आपल्या Manali साईट सीइंग प्रवासाला झाली आहे सुरुवात. गणरायाच्या नामस्मरण करूया, पुढच्या प्रवासाला सुरुवात. बोला गणपती बाप्पा.
एकदम मस्त असा रापचिक आउटफिट मिळालेला आपल्याला. इथे तुम्हाला आउटफिट मिळून जाईल, सॉक्स, शूज, चष्मा, हातमोजे सर्व काही तुम्हाला इथे मिळून जाईल. शूज असे घेतात बरं का, इथे आपले कपडे शूज वगैरे चालणार नाही. अशा प्रकारचा आपल्याला डांगरी मिळालेला आहे, डांगरी आणि गम शूज. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे Manali साईट सीइंगचा पहिला पॉइंट म्हणजे अटल टनल, रोहतांग, हिमाचल प्रदेश. हा बॉर्डर आहे, border road of organisation. Main म्हणजे स्नोफॉल तर नाही आहे इथे, तर आपल्याला बर्फ पाहायला मिळाला, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अटल टनल जो आहे ना तो दहा किलोमीटर पसरलेला आहे, म्हणजे पूर्ण बोगद्यात तुम्हाला पाहायला मिळेल. या बोगद्यातनं तुम्ही दहा किलोमीटर अंतरावरनं परत तुम्ही तिकडून बाहेर निघणार एक्झिट. आपल्या फ्रीजमध्ये जो बर्फ आहे ना तसाच तो बर्फ आहे का? म्हणजे म्हणजे हातात घेतले की कसं एकदम तो वेगळा बर्फ आहे का हातच तसाच आहे?
नाही, तो तो कंपनी बनवून देणारा बर्फ आहे. हा,
बघूया, फर्स्ट टाइम आपण ट्राय करूया. हात तर जमला, एकदम जमला म्हणजे एकदम.
नका हात लाव,
फर्स्ट टाइम मी टच करतोय.
नका हात लाव.
आह, आईला
अरे मारा, बोचड मारा.
एकदम हलका आहे. बघूया भूषण भाऊला मार. उई <laughs> ओ भाई, हात जमला, लाल भडाक हात झालेला आहे. फ्रीज मध्ये जो बर्फ आहे तो एकदम टफ आहे.
तुमचं हे घेऊन.
त्या स्नोफॉल मध्ये हा बर्फ साचलेला असतो, एकदम हलका बर्फ असतो. स्नोफॉलला सुरुवात व्हायला लागली. हा जो अटल टनल आहे इथून जो पुढे रोड जातो तो लडाख, शिशू, म्हणजे शिशूला सगळ्यात जास्त बर्फ पडतोय. त्याच्यावरनं अंदाज लावू शकता तिकडून येणारे जे बर्फवृष्टी आहे ती आता इथे बर्फ पोहोचलेली आहे.
कैसा है ये मौसम बदलता नहीं, भीगा भीगा बादल हटता नहीं। कैसा है ये मौसम बदलता नहीं, भीगा भीगा बादल क्यों हटता नहीं। है तेरे प्यार का नशा ऐसा उतरता क्यों ये नहीं। गुम हूँ कब से इन रास्तों में, तू क्यों मिलता नहीं। कैसा है ये मौसम बदलता नहीं, भीगा भीगा बादल हटता कैसा है ये मौसम?
तर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं दिवस पाचव्यापर्यंत भाग? जास्त काय मला त्याच्या पुढे शूट करता आलं नाही, कारण माझा जो प्लॅन होता तो फक्त मनालीपर्यंत, त्यामुळे स्टोरेज पण फुल झालं होतं. त्यावेळेस मी कॅम्प्युटरवर एडिट करत होतो, त्यामुळे स्टोरेज एक्सपांड करायला माझ्याकडे ऑप्शन नव्हता. मनालीपर्यंत आपण शूट केलेला आहे. त्याच्यानंतर दिवस सहावा, जसं की रिव्हर राफ्टिंग, वैष्णोदेवी टेम्पल आणि मनुकरण गुरुद्वारा. दिवस सातव्यामध्ये मनालीवरून आपण पोहोचतोय अमृतसरला. अमृतसरमध्ये तुम्हाला वाघा बॉर्डर दाखवली जाते, जी पाकिस्तान इंडिया बॉर्डर आहे. त्या ठिकाणी इंडिया पाकिस्तानची परेड होते. या सहलीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच आठव्या दिवशी, त्या दिवशी तुम्हाला गोल्डन टेम्पल आणि जालियनवाला बाग एवढे पॉईंट फिरवले जातात. त्याच्यानंतर आपला परतीचा प्रवास होतोय अमृतसर पासून पनवेल पर्यंत किंवा Mumbai सेंट्रल पर्यंत. तर अशी काहीशी Manali ट्रिप आहे. जर तुम्हाला अशी सिरीज बघायला आवडत असेल ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आपण पूर्ण यात्रा सहित संपूर्ण ब्लॉग घेणार आहोत, बाय रेल्वे असेल किंवा बस असेल, तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी, या दहा दिवसात काही ब्लॉग वगैरे आला नाही माझा, तर हा थोडासा ओल्ड ब्लॉग म्हणू शकतो आपण, तर तो अपलोड केलेला आहे, कारण काही इम्पॉर्टंट कामामुळे मला ब्लॉग या दहा दिवसात नाही बनवता आला. तर इथून पुढे आपला कंटिन्यू ब्लॉग होणार आहे. जर तुम्हाला ही Manali ट्रिप करायची असेल, येत्या सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला आणि वीस तारखेला फुल Manali ट्रिप बुकिंग झालेले आहे. जर तुम्हाला जायचं असेल तर Manali ट्रिपसाठी तुम्ही तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला अप्लाय करू शकता. या टूरचे ऑर्गनायझेशन मिथुन परब सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर अशा प्रकारे ही ट्रिप चालते let's go tours and ट्रॅव्हलच्या माध्यमातून. आणि याच्या आधी आपण स्वारगेट आगाराची स्वारगेट ज्योतिर्लिंग ही यात्रा केली होती. त्या स्वारगेट आगाराकडून बरेच अशा सहलींचे आयोजन करण्यात आलेले आहे. गणपतीपुळे पॉवर डेअर वन दोन दिवसाची सहल आहे, ती एकवीस तारखेला जाणार आहे. दुसरी सहल म्हणजे आपण जो केलेला आहे ज्योतिर्लिंग यात्रा, ती सहल जाणार आहे एकवीस तारखेला. तिसरी जी दर्शन यात्रा जाणार आहे तुळजापूर अक्कलकोट गाणगापूर बारा बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच पुढच्या महिन्यात. चौथी यात्रा म्हणजे आदमापूर बाळूमामा कोल्हापूर महालक्ष्मी नरसोबावाडी खिद्रापूर दर्शन यात्रा. दोन दिवसाचा मुक्काम असून सत्तावीस डिसेंबरला ही बस जाणार आहे. सगळ्यात भारी आणि इंटरेस्टिंग टॉपिक म्हणजे हैदराबाद रामोजी फिल्म सिटी ही जी यात्रा जाणार आहे चोवीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजेच पुढच्या महिन्यात. जर कोणाला या यात्रेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर राजू सरकाळे सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या एस टी महामंडळाच्या बसने जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. तर अशा काहीशा ट्रिपच्या अपडेट आहेत. जर तुम्हाला यातली कुठली ट्रिप बघायची असेल तर नक्कीच कॉमेंट करून सांगा कोणती ट्रिप करायची. तर चला मंडळी, हा ब्लॉग आपण इथे एंड करूया आणि भेटूया नवीन अशा मोठ्या लॉंग रोडवर. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.